नमस्कार, मी धनंजय सानप, ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. गाईच्या दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानसभेत बुधवारी केली आहे. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात हे अनुदान देण्यात येणार आहे. पण या सर्व अनुदानाचा फायदा सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना होणार नाही, कारण त्यात सरकारनं पाचर मारली आहे ती सहकारी संस्थांची. आणि या सरकारच्या निर्णयामागे दडलंय थोरात आणि विखे या अहमदनगरच्या दोन दिग्गज नेत्यांच्या कुरघोडीचं राजकारण. ते राजकारण मात्र शेतकऱ्यांच्या मुळावर उठलंय. कसं तेच समजून घेऊ. विखे आणि थोरात दोघेही एकाच पक्षात म्हणजे काँग्रेसमध्ये होते. तेव्हाही या दोन नेत्यात कडवा संघर्ष असल्याचं बोललं जात होतं. पण त्यांच्या या कुरघोडीच्या राजकारणाचा दूध उत्पादकांना आता मात्र फटका बसतोय. त्याचं झालंय असं की राज्याचे पशुसंवर्धन मंत्री विखे झाले तेव्हापासून दूध दराचा प्रश्न चव्हाट्यावर आलाय. त्याचं कारण काय, तर थोरातांची अहमदनगर जिल्ह्यात दूध सहकारात चलतीये. राजहंस दूध सहकारी संघावर त्यांचा वर्चस्व आहे. तर दुसरीकडे राधाकृष्ण विखेंचा अहमदनगर जिल्ह्यात साखर सहकारात तेवढाच दरारा आहे. आता हे सगळं पाहता जिल्ह्याच्या राजकारणाचं रिमोट कंट्रोल स्वतःकडे ठेवण्यासाठी दोघांचीही धडपड सुरू आहे. त्यामुळं हिवाळी अधिवेशनात विधानसभेत दूध दराचा प्रश्न थोरातांनी मांडला की राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्यावर तुटून पडायचे. त्यांच्यात किती कडवा संघर्ष आहे याची जाणीव या चर्चा पाहून होतेच होते. म्हणूनच मग थोरातांना दाबण्यासाठी विखेंनी सहकार दूध संघाच्या दुधावर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. पण आता तुम्ही म्हणाल, अरे वा, हे तर चांगलं झालं की शेतकऱ्यांचा फायदा होईल, निश्चितच दर मिळेल. पण तसं नाहीये. हा निर्णय फक्त सहकारी दूध संघांसाठी आहे. आता थोडंसं नीट लक्ष देऊन ऐका. या निर्णयात अपेक्षित काय, तर सहकारी दूध संघानं 29 रुपये दूध दर दिला तरच राज्य सरकार 5 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. पण दूध संघानं 29 रुपये दर दिलाच नाही तर मग मात्र शेतकऱ्यांना राज्य सरकार अनुदान देणार नाही. त्यामुळे निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा वाटत असला तरीही त्यामागे विखे आणि थोरात यांच्या कुरघोडीचं राजकारण दडलेलं आहे. आता दुसरं असं की राज्यातील सहकारी दूध संघांकडे शेतकरी दूध किती प्रमाणात घालतात, तर त्याचं प्रमाण फारच कमी आहे. त्या उलट काय परिस्थिती आहे, तर 72 ते 75% दूध खाजगी कंपन्यांकडे जातं. म्हणजेच सहकारी दूध संघाला दूध घालणाऱ्या दूध उत्पादकांपेक्षा खाजगी दूध संघाला दूध घालणाऱ्या उत्पादकांची संख्या आपल्या राज्यात जास्त आहे. मग या सरकारच्या अनुदानाचा फायदा होणार कुणाला, तर जे दूध उत्पादक सहकारी दूध संघाला दूध घालतात त्यांनाच, आणि त्यांचीच संख्या मुळात राज्यात कमी आहे. आता याला तिसरा एक कोण असाही आहे की राष्ट्रवादीमध्ये दोन गट पडल्यानंतर शरद पवार गटाच्या सहकारी दूध संघांना धडा शिकवण्यासाठी असे निर्णय घेतले जात असल्याचं बोललं जात आहे. कारण काय, तर जुन्या राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये सहकारी दूध संघ ज्यांच्या हातात होते ते बहुतांश नेते शरद पवार यांच्या गटाकडे असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे त्यांच्यावर कुरघोडी करण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. म्हणजेच या निर्णयात शेवटी वाटोळं होणार ते दूध उत्पादक शेतकऱ्यांचं आणि दुसरीकडे सहकारची पुरती वाट लागणार असंच दिसतंय. आता थोडंसं मागे जाऊ, राज्य सरकारच्या नियतीत कशी खोट आहे ते समजून घेऊ. राज्य सरकारनं दुधासाठी प्रति लिटर 34 रुपये दर निश्चित केला होता, पण त्यासाठी निकषाची खुटी मारून ठेवलेली होती. 3.5 फॅट आणि 8.5 SNF साठी हा दर निश्चित केला गेला होता. पण खाजगी दूध कंपन्यांनी या निकषाचा वापर करून दूध उत्पादक शेतकऱ्यांची पुरती लूट केली. शेतकऱ्यांना 26 रुपयेच दर मिळू लागला. त्यावरून राज्यभर आंदोलन पेटली, दूध दरावरून भडका उडाला. त्यातून तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारनं पुढाकार घेतला. दूध उत्पादक शेतकरी आणि कंपन्यांचे प्रतिनिधी यांची बैठक सुद्धा बोलावली, पण त्या बैठकीत मात्र काहीच तोडगा निघाला नाही. सरकारने तोडगा काढणं अपेक्षित असताना खाजगी कंपन्यांची बाजू घेतली, त्यामुळेच तर आंदोलन अधिकच पेटलं. अहमदनगरच्या अकोले तालुक्यात दूध प्रश्नासाठी शेतकऱ्यांनी 6 दिवस अन्नत्याग उपोषण केलं, पण त्याची दखल मात्र विखे पाटलांनी घेतली नाही. आंदोलन अंगलट येऊ शकतं असा अंदाज येताच सरकारनं दूध दर निश्चितीचे निकष बदलले. 3.2 फॅट आणि 8.3 SNF साठी 29 रुपये दर देणं बंधनकारक केलं आणि प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. पण खरी मेख इथेच आहे. सरकार हे अनुदान फक्त सहकारी संस्थांच्या माध्यमातून संकलित होणाऱ्या दूध उत्पादकांना देणार आहे, पण त्यामुळे बहुतांश शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहेत. किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याची मागणी केली आहे. ते नेमकं काय म्हणतात तेच पाहूया.
आता दुधाला 5 रुपये प्रति लिटर अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. मात्र हे अनुदान देताना ते केवळ सहकारी दूध संघांना देण्यात येणार आहे आणि त्यात सुद्धा किमान सहकारी संघाने 29 रुपये भाव हा प्रति लिटर दुधाला दिला तरच हे अनुदान देण्यात येणार आहे, ही अट टाकलेली आहे. यामुळे खाजगी दूध संघांच्या मार्फत जे दूध संकलन होतं महाराष्ट्रामध्ये, याची एकूण प्रमाण जवळजवळ 72% आहे. हे मोठं प्रमाण आहे. या सर्व शेतकऱ्यांना या अनुदानापासून वंचित करण्यात आलेले आहे आणि त्यामुळे मोठा असंतोष हा सगळ्या खाजगी डेऱ्यांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये खदखदतोय. राज्य सरकारने ह्या अशा प्रकारे शेतकऱ्यांमध्ये भेदभाव करण्याची कोणतीही आवश्यकता नव्हती. सरकारने तो भेदभाव करू नये अशा प्रकारचं सार्वत्रिक मत हे जनतेमधून निर्माण होताना आपल्याला दिसतंय. 3.2 8.3 गुणवत्तेच्या दुधाला किमान 34 रुपये भाव कसा मिळेल यासाठी सरकारने ठोस पावलं उचलावी, यासाठी संघर्ष उभारेल. अर्थातच एकीकडे अनुदान देत असताना दीर्घकालीन हा प्रश्न सोडवण्यासाठी कायदा करण्याची आवश्यकता आहे.
आता अजून एक मुद्दा याच्यामध्ये आहे, तो आहे डीबीटीचा.
दूध उत्पादक शेतकऱ्यांचं बँक खातं हे आधार कार्ड आणि पशुधन आधार कार्डाशी लिंक असेल तरच हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यासाठी त्याची पडताळणी सुद्धा केली जाणार आहे. त्यानंतर अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच भलेही निर्णय जाहीर केला असला तरी त्याची अंमलबजावणी किचकट करून ठेवलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं आधार कार्ड जनावरांच्या आधार कार्डशी लिंक नसेल तेही शेतकरी अनुदानापासून वंचितच राहणार का, असा सुद्धा प्रश्न आहे. बरं, दुसरं अजून एक कालमर्यादेचं बंधनही या योजनेला घालण्यात आलेलं आहे. म्हणजे ही अनुदान योजना 1 जानेवारी ते 29 फेब्रुवारी याच कालावधीसाठी लागू राहणार आहे आणि त्यानंतर राज्य सरकार त्याचा आढावा घेऊन मुदतवाढ द्यायची की नाही याचा निर्णय घेणार आहे. त्यामुळे मूळ प्रश्न मात्र सुटणार नाही. मूळ प्रश्न आहे शेतकरी उत्पादकांना मिळणाऱ्या दूध दराचा. थोडक्यात काय तर या अनुदान निर्णयातून सरकारनं एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, या विश्लेषणाबद्दल काय वाटतंय, तुमचा अंदाज काय, तुमच्या भागात दुधाला काय दर मिळतोय, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासमोर घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.